आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुंबईच्या अँटॉप हिल परिसरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. प्रेमात अडथळा ठरणाऱ्या पतीला पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यामध्ये इस्माईल शेख याचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी आरोपी प्रियकर सकलाईन शेख याला अटक केली आहे, तर आरोपी पत्नी सुमय्या शेख ही फरार आहे. सकलाईन गोलम किब्रिया शेख आणि सुमय्या इस्माईल शेख या दोघांचे लग्नाआधीपासून प्रेमसंबंध होते. इस्माईल या दोघांचा प्रेमात अडथळा ठरत असे म्हणून इस्माईलचा काटा काढण्याचा कट दोघांनी रचला आणि सोमवारी सकलाईन यानं चाकून इस्माईलवर वार करून त्याची हत्या केली. या प्रकरणी अँटॉप हिल पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकलाईन आणि सुमय्या या दोघांचे लग्नाच्या पूर्वीपासून प्रेमसंबंध होते. मात्र सुमय्याच्या कुटुंबानं तिचं लग्न इस्माईल अली शेख याच्यासोबत लावून दिलं. लग्नानंतरही त्यांचे प्रेमसंबंध तसेच होते. पती अडथळा ठरत असल्यानं त्यांनी हत्या करण्याचा कट रचला. पोलिसांनी आरोपी प्रियकराला अटक केली आहे, तर सुमय्या फरार आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून फरार आरोपीचा शोध घेत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.